नमस्कार प्रिय मित्रांनो, <laughs> आज मी तुम्हाला एका अत्यंत पवित्र आणि अर्थपूर्ण कथेद्वारे कार्तिक महिन्यात दीपदान करण्याचे महत्त्व सांगणार आहे. पुराणांत असा उल्लेख आहे की श्रद्धेने कथा ऐकल्याने मनुष्याचे पाप नष्ट होतात, गरिबी तत्काल दूर होते आणि जीवन शुद्ध होतं. म्हणून ही कथा मन लावून ऐका. विशेषतः कार्तिक महिन्यात केलेल्या एका दिवादानानेही जीवनाचा अंधार दूर होतो आणि ईश्वराची कृपा प्राप्त होते. चला तर मग या कथाश्रवणाची महिमा जाणून घेऊया आणि कथेमधून आलेला संदेश आपल्या हृदयात सामावून घेऊया. <clears throat> मित्रांनो, ही कथा ब्रह्मदेवानी नारद मुनींना सांगितलेली आहे. यात एका पापी स्त्रीचा दीपदानामुळे झालेला उद्धार आणि कार्तिक महिन्यात आकाशदीप लावल्याने प्राप्त होणारे फळ याचे सुंदर वर्णन आहे. या कथेतून भक्तीची ताकद आणि परमेश्वराच्या कृपेचा महिमा आपल्याला प्रत्ययास येईल. आता पुढे कथा सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, छोटीशी विनंती करते. मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. प्लीज माझ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय आई lakshmi पण नक्कीच लिहा. चला तर मग ऐकूया पहिली कथा, पतित स्त्रीचा उद्धार आणि दीपदानाचे पुण्य. यानंतर आपण आकाशदीप लावण्यासंबंधीची दुसरी कथा ऐकणार आहोत. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. नारद मुनी एकदा ब्रह्मदेवांना कार्तिक महिन्यातील दीपदानाच्या महत्त्वाबद्दल विचारतात. <laughs> ब्रह्मदेव प्रसन्न हसून सांगू लागले, हे नारदा, मी तुला एक प्राचीन घटना सांगतो, ज्यातून तुला कार्तिक महिन्यात दिवादान करण्याचे अप्रतिम फळ कळेल. दक्षिणेकडील द्राविड देशात बुद्ध नावाचे एक ब्राह्मण राहत होते. दुर्दैवाने त्यांची पत्नी अतिशय दुष्चरित्र आणि दुराचारिणी होती. पती भक्त आणि सज्जन असला तरी पत्नीच्या वाईट संगतीचा परिणाम त्यांच्या आयुष्यावर झाला. तिच्या पापस्वभावामुळे बुद्ध ब्राह्मणाची आयु फार कमी झाली आणि लवकरच ते आजारी पडून मृत्युमुखी पडले. पती मृत्यू पावला तरीही त्या स्त्रीच्या वागणुकीत कणभरही बदल झाला नाही. ती अजूनही पूर्वीसारखीच अनैतिक मार्गावर चालू राहिली. परपुरुषांसोबत व्यभिचार करत राहिली. समाजात तिची बदनामी होत होती, पण तिला याचे बिलकुल सोयरसुतक नव्हते. त्या स्त्रीचे कोणतेही अपत्य नव्हते आणि तिचा कोणी भाऊबंदही नव्हता. ती एकटीच होती. स्वभाव असा की ती स्वतः बनवलेले स्वच्छ अन्न देखील खायची नाही, तर भीक मागून आणलेले उष्ट अधाश्य अन्नच खायची. ती इतरांच्या घरची स्वयंपाक करायची, पण स्वतःच्या घरात दिवा लावणे, मंदिराला भेट देणे किंवा सत्संग कथा ऐकणे असे काहीही करत नसे. तीर्थयात्रा, देवपूजा यापासून तर ती नेहमी दूरच राहिली.
जगातली कुठलीही चांगली गोष्ट तिच्या जीवनात शिल्लक नव्हती. अशा प्रकारे दिवस जात होते. एके दिवशी त्या गावात कुत्स नावाचे एक विद्वान तपस्वी ब्राह्मण भिक्षा मागत मागत आला. दाराशी आलेल्या अतिथी ब्राह्मणाचे त्या पापी स्त्रीने स्वागत केले. कुत्स ऋषींनी तिचे उच्छृंखल आणि पापमय वागणे पाहिले तेव्हा त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. आध्यात्मिक तेजाने भरलेल्या त्या ब्रह्मर्षींनी गडद आवाजात तिला हाक मारली. ती स्त्री थबकली आणि त्यांच्याकडे पाहू लागली. कुत्स ऋषी कठोर पण करुणामय स्वभावाने तिला उपदेश करू लागले. अगं अज्ञानी स्त्री, माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐक. हे शरीर म्हणजे 5 घटकांनी बनलेलं, रक्तमांसाने भरलेलं असतं आणि ते पाण्याच्या बुडबुड्यासारखं क्षणभंगूर आहे. एक ना एक दिवस ह्या शरीराचा विनाश होणारच. जर तू ह्या नश्वर शरीराला कायमचा समजत असशील तर त्या मोहातून ताबडतोब बाहेर ये. हा मोह तुझं पतन करील. आपल्या अमूल्य मानवी जन्माला तू वाया घालवू नकोस. जीवन असे व्यर्थ घालवण्यापेक्षा श्रेष्ठ देव भगवान vishnu चा ध्यास घे. त्यांच्या लीला आणि कथा श्रद्धेने ऐक. आता लवकरच कार्तिक महिन्याचा शुभ काळ येईल. त्या महिन्यात स्नान, दान आणि दिवादान करून भगवान दामोदराला प्रसन्न कर. तू मंदिरात जाऊन त्यांच्या मूर्तीची परिक्रमा कर आणि विनम्रपणे शरण जा. हे व्रत विधवा असो वा सौभाग्यवती, सर्व स्त्रियांनी करावे असा धर्म आहे. यामुळे सगळे पाप नष्ट होतील आणि तुझे जीवन पुन्हा पवित्र आणि शुभ होईल. माझं सांगणं मानशील तर नक्कीच तुला भगवान vishnu ची कृपा लाभेल.
कुत्स ऋषींचे तोंडून ब्रह्मवाक्य ऐकल्याप्रमाणे त्या स्त्रीवर जणू शहाणपणाचा साक्षात प्रकाश पडला. तो थोर ब्राह्मण आपला उपदेश देऊन निघून गेला, पण त्या एक एक शब्दाने तिला अस्वस्थ करून सोडले. कित्येक वर्षांची पापकर्मे, वाईट सवयी आणि दुर्वर्तन तिच्या डोळ्यासमोर तरळू लागले. तिने प्रथमच आरशात स्वतःकडे पाहिल्यासारखे झाले. एक एकटी दुराचारी स्त्री जिने आपल्या पतीचा सर्वनाश केला होता. कुत्सांनी हे मूर्ख स्त्री म्हणून केलेला हाकारी जणू तिच्या कानांतून हृदयात घुसला आणि ती शर्मेने मान खाली घालून रडू लागली. तिच्या डोळ्यातून प्रायश्चित्ताचे अश्रू वाहू लागले. त्या रात्री ती डोळ्यात तेल घालून जागी होती. गेलेला भूतकाळ आठवून ऊर फाटून येत होता. ती स्वतःशी पुटपुटली, मी किती चुकीचे वागले. पतीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. माझ्या पापांची परिणती किती भयंकर झाली. स्वतःला आपल्या कृत्यांची चीड येऊन ती स्वतःलाच निष्कारण शिव्या घालू लागली. शेवटी डोळ्यातील पाणी पुसत तिने मनोमन एक दृढ निश्चय केला. यापुढे माझं आयुष्य बदलून टाकेन. कार्तिक महिन्यात मी नक्की व्रत आणि दीपदान करेन.
पश्चात्तापाच्या त्या ज्वालेत तिने सर्व वाईट प्रवृत्तींना होम करण्याचे ठरवले.
काही दिवसांनी पवित्र kartik mahina सुरू झाला. तिने आपला निश्चय पक्का ठेवला. दररोज ती पहाटे लवकर सूर्योदयापूर्वी उठून पवित्र स्नान करू लागली. थंड शीतल पाण्याने अंग शुद्ध करून ती अंगणी तुळशीसमोर आणि देवाघरात गाईच्या तुपाच्या दिव्याची ज्योत प्रज्वलित करू लागली. सकाळच्या प्रसन्न वेळी स्नान केल्यावर त्या भग्नहृदयी स्त्रीला आंतरिक शांतता लाभे. शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होत असल्याची जाणीव तिला होऊ लागली. रोज संध्याकाळी ती मंदिरात जाऊन नित्यनेमाने भगवान दामोदरासमोर दिवा अर्पण करी, परिक्रमा करी आणि नतमस्तक होऊन प्रार्थना करी. आश्चर्य म्हणजे जी स्त्री कधीच देवभक्ती करत नव्हती, ती आता मनोभावे देवासमोर दिवा लावत होती. तिच्या हृदयात पहिल्यांदाच भक्तीची पालवी फुटत होती. त्या संपूर्ण महिनाभर तिने हे व्रत अखंड चालू ठेवले. मनातून, तनातून आणि आत्म्याने ती या साधनेत तल्लीन झाली. जणू काही तिचे संपूर्ण जीवनच बदलले. दिवसेंदिवस तिच्या मुखावरील तेज वाढू लागले. आपल्या पापांच्या क्षमेसाठी ती भगवंताच्या चरणी गिडगिडू लागली. हे नारायण, मला क्षमा करा. मी अज्ञानात भरकटले होते, पण आता तुम्हालाच शरण आले आहे. या कार्तिक व्रताचे फलित म्हणून माझे सर्व पाप धुवून जाऊ देत. माझ्या हृदयात तुमची भक्ती प्रगाढ होऊ दे. ती अशा प्रकारे गुपचूप मनात प्रार्थना करी आणि ज्योतीच्या प्रकाशाकडे पाहून डोळ्यातलं पाणी पुसत राहिली. एक महिना संपूर्ण झाला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला तिने शेवटचा दिवा देवांना अर्पण केला आणि देवाची पूजा करून आपल्या व्रताची पूर्ती केली. काही काळानंतर तिच्या आयुष्यातला शेवटचा दिवसही उगवला. ती जग सोडून जाईल ही वार्ता गावात पसरली. मात्र यावेळी तिचे मरण पूर्वीसारखे भयावह नव्हते, तर अत्यंत शांत आणि पवित्र होते. दिवसरात्र प्रभूचे नाव घोषत ती शेवटी देह ठेवून मरण पावली. लोक आश्चर्यचकित झाले. जी स्त्री आयुष्यभर दुराचारी होती, तिच्या चेहऱ्यावर मृत्यूसमयी एक दिव्य शांतिभाव दिसत होता. त्या कर्मगळ स्त्रीचे पापांचे भार विझलेल्या दिव्यासारखे गळून पडले होते. तिने प्राण सोडताच दैवी दूत तिच्या आत्म्याला घेण्यासाठी अवतरले. तिने तपश्चर्या केलेली नसली, ती विदुषी साध्वी नव्हती, तरी पण भगवंताने तिच्या एका महिन्याच्या भक्तीने तृप्त होऊन तिला वर दिला होता. तिचे आत्मा स्वर्गलोकाकडे घेऊन जाण्यात आले. तिथे तिला स्वर्गसुख भोगायला मिळाले आणि कालांतराने तिला परममुक्तीची प्राप्ती झाली.
एका विषयीनी स्त्रीचा आत्मा शुद्ध होऊन मोक्षाला जाऊ शकतो ही गोष्ट पाहून देवताही अचंबित झाले. ब्रह्मदेव नारद मुनींना या घटनेचे वर्णन करून म्हणाले, कार्तिक व्रताच्या कालावधीत दीपदानाचा हा इतिहास जो भक्तिभावाने ऐकतो आणि स्वतःही श्रद्धेने दिवादान करतो तो निश्चितच मोक्षाचा अधिकारी होतो. नारद मुनींसकट सर्व श्रोत्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. पापी का असेना, पण भक्तीचा दिवा पेटवला तर जीवनातील अंधकार नाहीसा होऊन आत्म्याचे उद्धार होऊ शकते याचा हा प्रत्यक्ष पुरावा होता.
मित्रांनो, आता ऐकूयात आकाशदीप संबंधीची कथा. आकाशदीपदानाची महिमा, राजा सुनंदाची कथा. नारद मुनी त्या स्त्रीच्या उत्थानाची कथा ऐकून विस्मित झाले. ते आदराने ब्रह्मदेवांना म्हणाले, हे ब्रह्मदेवा, खरंच कमाल झाली. एका पतितेचा उद्धार फक्त एका महिन्याच्या दिवादानाने झाला. त्यावर ब्रह्मदेव सौम्य हसत म्हणाले, <laughs> नारदा, दीपदानाचे महात्म्य एवढ्यावरच थांबत नाही. आता आकाशदीपदानाची महिमा ऐक. असं सांगून त्यांनी आणखी एक रोमांचकारी कथा सांगितली. ब्रह्मदेव सांगू लागले, प्राचीन काळी एक सुनंद नावाचे धर्मपरायण राजा होऊन गेले. राजाने एकदा चंद्रशर्मा नावाच्या ज्ञानी ब्राह्मणाकडून कार्तिक महिन्यातील व्रत आणि दीपदानाचे महात्म्य ऐकले. त्या ब्राह्मणाने सुचवल्याप्रमाणे राजाने पूर्ण महिनाभर व्रत करण्याचा निश्चय केला.
राजा सुनंदाने कार्तिक सुरू होताच एक महिन्यासाठी सक्त नियम घेतला. दर दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून तो सर्वांग पवित्र करून नदीत स्नान करी. सकाळी तो स्वतः भगवान श्री विष्णूंना ताजी ताजी तुळशीची कोवळी पाने अर्पण करून मनोभावे पूजा करी. राजवेशात असूनही सोन्याचा मुकुट उतरवून तो देवांच्या चरणी लीन होत असे. दिवसभर आपले राज्यकार्य आवरून दर संध्याकाळी vishnu मंदिराच्या कळसावर तो एक दीपक लावण्यासाठी जाई. आकाशदीप म्हणजे मंदिराच्या छतावर उंच सुतळीला बांधलेला दिवा. तो दिवा लावणे राजा स्वतःच्या हातांनी करत असे. समोर नभोमंडळात ते तेजस्वी दीप उजळत असे आणि त्याची कांती दूरवर पसरत असे. दिवा लावत असताना राजा सुनंद एक मंत्र उच्चारत असे, दामोदराय विश्वाय विश्वरूपधराय च नमस्कृत्वा प्रदास्यामी व्योमदीपम हरिप्रियम.
हा मंत्र म्हणताना राजा भावविव्हळ होऊन म्हणे, सर्व स्वरूप विश्वरूपधारी भगवान दामोदराला नमस्कार करून मी हे आकाशदीप भगवान हरीला अर्पण करीत आहे. दीप प्रज्वलित करून मंदिरातून परतताना राजा आकाशाकडे एकटक पाहत असे. त्याला त्या दिव्यामध्ये भगवान विष्णूचे तेजस्वी हास्यमुख दिसत होते असे त्याला जाणवे.
प्रत्येक रात्री असं दीपदान करून तो परमेश्वराला प्रार्थना करी, हे देवाधिदेव, या लहानशा सेवेमुळे माझ्या हृदयातील भक्तीचा प्रकाश अधिक तेजोमय होऊ दे. राजा सुनंदाची महाराणी आणि समस्त परिवार मंत्रिमंडळ देखील हे दृश्य पाहून भारावून जात. राजा स्वतः दिवा लावतो हे पाहून प्रजाजनांना सुद्धा सद्बुद्धी झाली. लोकांनीही त्यांच्या घरांसमोर आणि देवळात दिवे लावायला सुरुवात केली. संपूर्ण राज्यात त्या महिन्यात अलौकिक प्रकाश फैला. प्रत्येकाच्या हृदयात एका दिव्य भक्तीचा किरण जागा झाला होता.
राजा सुनंद रोज पहाटे उठून स्नान करून दिवसभर उपवासही ठेवत असे. रात्री मंदिरात आकाशदीप लावून परत आल्यानंतरही तो मध्यरात्रीला ब्रह्ममुहूर्तावर पुन्हा जागा होत असे. पहाटेच्या गार वाऱ्यात तो पुन्हा एक तुपाचा दिवा उंच काठावर रोवून प्रकाशमान करी. हा दिवा प्रभू vishnu ला अर्पण करूनच तो पुढे इतर कर्माला लागे. एकीकडे राजा होता, प्रचंड ऐश्वर्य आणि सुखे हाताशी होती, पण त्या एका महिन्यासाठी तो साधू संतांप्रमाणेच वागला. देवपूजा, स्नान, ध्यान यातच त्याचा वेळ जाऊ लागला. महिनाभराचं व्रत पूर्ण होत आलं. शेवटच्या दिवशी, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी राजा सुनंदाने भक्तिभावाने उद्यापन केला. उद्यापन म्हणजे व्रताची विधिपूर्वक समाप्ती. राजाने देवी देवतांना नैवेद्य अर्पण केले. मंदिराच्या कळसावरील अखेरचा आकाशदीप निरंतर तेवत ठेवला आणि गरजू लोकांना अन्नदान व वस्त्रदान केले. ब्राह्मणांना भोजन घातले. सुवासिनी स्त्रियांचा सन्मान केला. एक महिना ईश्वराला अर्पून तो पुन्हा राजकीय जीवनात परतत होता, पण आता तो पूर्णपणे बदलला होता.
या पुण्यव्रताच्या परिणामस्वरूप राजाला या जन्मातच अद्भुत लाभ झाले. पुढे अनेक वर्ष त्याने शांतपणे राज्य केले. त्याला सुंदर पत्न्या, मुलं बाळं, नातवंड अशी भरभरून कुटुंब सुख लाभलं. लाखो वर्ष अर्थात दीर्घकाळ या मर्त्यलोकात तो आपल्या प्रियजनासमवेत ऐहिक आनंद भोगत राहिला. देवसाक्षी, त्याच्या राज्यात कुणालाही दुःख नव्हतं, दारिद्र्य नव्हतं. सर्वत्र समृद्धी आणि सद्भावना वास करत होती. शेवटी या पृथ्वीतलावरील त्याचे आयुष्य पूर्ण झाले. राजा सुनंद वृद्धापकाळाने शांतपणे देह ठेवण्याच्या तयारीत होता. एके दिवशी संध्याकाळी तो आपल्या राजसभेत उपरणे खांद्यावर टाकून बसला होता. अचानक एक तेजस्वी विमान आकाशातून उतरू लागलं. सर्व लोकांनी आश्चर्याने वर पाहिलं. स्वच्छ निळ्या आकाशात सोनेरी दिव्य रथ भिरभिरत खाली येत होता. रथाच्या चारही कोपऱ्यांवर दैदिप्यमान दिवे लुकलुकत होते, जणू ते राजा सुनंदाने प्रज्वलित केलेल्या दीपांच्याच पुण्यतेजाने उजळले होते. त्या विमानावर चार भुजा असलेले
शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले आणि पितांबर परिधान केलेले काही दिव्य पुरुष येत असल्याचे दिसले. उपस्थितांनी लगेच ओळखले, हे तर भगवान विष्णूचे दूत होते.
राजा सुनंदाने आनंदाने डोळे मिटले. त्याच्या नेत्रातून कृतार्थतेचे अश्रू ओघळले. आपण एका दिव्य क्षणाची वाट पाहत होतो, ते आज आलंय असं त्याला जाणवलं. साक्षात देवदूतांनी त्याच्या दारात येऊन हाक दिली, राजन, तुमच्या कार्तिक महिन्यातील आकाशदीप व्रताचे पुण्य ईश्वरांकडे पोहोचले आहे. आता हे मृत्यूलोक सोडा आणि आमच्यासोबत वैकुंठाला चल. राजाला जणू पारमानंद मिळाला. त्याच्या राण्या, पुत्रपरिवार यांचे अश्रू वाहू लागले. पण ते दुःखाचे नव्हते, आनंदाश्रू होते, कारण आपल्या राजाचं तिकडे परमकल्याण होत होतं. राजा सुनंद दैवी विमानात आरूढ झाले. त्यांच्या राण्यांनाही देवदूतांनी सौहार्दाने सोबत घेतलं. त्या क्षणी राजाने मर्त्यदेह त्यागला आणि त्याला साक्षात vishnu समान तेजस्वी नवीन रूप प्राप्त झालं. त्याच्या चार हातांना शंख, चक्र, गदा, पद्म अशी आयुधं प्रकट झाली. उत्तम रेशमी पितांबर परिधान करून, किरीट मणिहारांनी सुशोभित होऊन तो दिव्य स्वरूपात विराजमान झाला. विमानाने वारूळ घेतला आणि क्षणात आकाशात विलीन झाले. सर्वांनी हात जोडून जय नारायण, जय गोविंद असा घोष केला. राजा सुनंदाने आपल्या कुटुंबियांसहित विष्णुलोकात पदार्पण केलं. तिथे त्यांना चिरंतन परमसुख लाभलं. ते स्वयं विष्णूंसारखे राजा म्हणून वैकुंठात वास करू लागले. कार्तिक महिन्यातील आकाशदीप व्रताच्या पुण्यफलामुळे त्यांना हे सौभाग्य प्राप्त झालं होतं.
ब्रह्मदेव नारदांना ही अद्भुत कथा सांगून म्हणाले, म्हणूनच कार्तिक महिन्यात मानवजन्म मिळाला आहे, तो या अशा सत्कर्मांसाठीच उपयोगात आणायला हवा. भगवान विष्णूला प्रिय असा हा आकाशदीप नियमाने दान करावा. जो कोणी या संसारात भगवंताची प्रसन्नता मिळवण्यासाठी आकाशदीप लावतो, त्याला कधीच त्या क्रूरमुखी यमराजाचा सामना करावा लागणार नाही. यावर नारदमुनी भरून येऊन म्हणाले, ब्रह्मन, खरोखरच कार्तिक महिन्यात या आकाशदीपदानाचं महत्त्व अपरंपार आहे. ब्रह्मदेवांनी मान डोलावली आणि अजून काही उदाहरणं आणि विधी विशद करून सांगितले. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, हे नारदा, कार्तिक महिन्यातल्या आकाशदीप दानाची सुरुवात देव उठणी एकादशीपासून करतात किंवा काही जण तुला संक्रांती, सूर्याच्या तुला राशीमध्ये प्रवेश करण्याचा दिवस पासून सुरू करतात, तर काही जण अश्विन पौर्णिमेपासून सुरू करून कार्तिक पौर्णिमेला समाप्त करतात. जेव्हा सुरू करशील तेव्हा आपल्या मनात भगवान vishnu आणि lakshmi देवीला प्रसन्न करण्याचा भाव ठेवावा. यावर नारदांनी पृच्छा केली, भगवन, हा आकाशदीप नेमका कुठे आणि कसा लावावा? ब्रह्मदेवांनी उत्तर दिलं, भगवान vishnu च्या मंदिराच्या कळसावर किंवा घराच्या गच्चीवर उंच वस्तूला दिवा बांधावा. रोज सूर्यास्तानंतर तो दिवा तेवता ठेवावा. भल्या पहाटे तो बदलून नवा दिवा लावावा आणि विशेष म्हणजे हा दिवा प्रज्वलित करताना एक पवित्र मंत्र म्हणावा.
नारद मुनी जिज्ञासू नजरेने पाहू लागले. ब्रह्मदेवांनी तो पवित्र मंत्र सांगितला. नमः पितृभ्यः प्रेतेभ्यो नमो धर्माय विष्णवे नमो यमाय रुद्राय कांतारपतये नमः. याचा अर्थ असा, पितरांना, पूर्वजांना नमस्कार असो, प्रेतात्म्यांनाही नमस्कार असो, धर्मस्वरूप भगवान vishnu ना वंदन असो, यमराजाला प्रणाम असो आणि दुर्गम वाटेवर रक्षण करणाऱ्या भगवान रुद्रांना नमस्कार असो. या मंत्रोच्चारासह जर कोणी पितरांच्या उद्धारासाठी आकाशदीप लावतो, तर जरी त्यांचे पितर नरकात असतील तरी त्यांना उत्तम गती, मुक्ती प्राप्त होते. ब्रह्मदेव सांगू लागले की जो कोणी दररोज पहाटे स्नान करून हा आकाशदीप प्रज्वलित करतो तो सर्व लोकांचा स्वामी आणि सर्व संपत्तीने परिपूर्ण होतो आणि अंतिमतः त्याला मोक्षाची प्राप्ती होते. नारद मुनींचे डोळे विस्फारले गेले. ते पुढे म्हणाले, स्वामी, हे खरेच अद्भुत व्रत आहे. ब्रह्मदेवांनी त्यांची उत्सुकता लक्षात घेऊन आणखी काही फळे स्पष्ट केली. जो एखादा देवालयात, नदीच्या काठी, रस्त्यावर अथवा लोक विश्रांती करतात त्या जागी दिवा पेटवतो, त्याला सर्वतोमुखी lakshmi म्हणजे चारही दिशांनी संपत्ती प्राप्त होते. जो ब्राह्मणांच्या किंवा कोणाच्याही देवळात दिवा लावतो तो vishnu लोकाला जातो. जो काट्याकुट्यातून भरलेल्या उंच खोल दुर्गम वाटांवर देखील प्रयत्नपूर्वक दिवा लावतो तो कधीही नरकात पडत नाही. नारद मुनी हे ऐकून धन्य झाले.
ब्रह्मदेव पुढे एका प्रसंगाचा उल्लेख करतात.
पूर्वी धर्मनंदन नावाचे एक राजा होते. त्यांनी कार्तिक महिन्यात आकाशदीपदान केलं आणि त्यांच्या पुण्याईने उत्तम विमानावर आरूढ होऊन त्यांनीही विष्णुलोक प्रस्थान केले. म्हणजे त्यांनाही मोक्ष व vishnu सायुज्य प्राप्त झालं. नारद मुनींना हे ऐकून आपला विश्वास दुणावला. ब्रह्मदेव पुढे सांगू लागले, जे भक्त कार्तिक महिन्यात देव उठणी हरिबोधिनी एकादशीला भगवान vishnuंपुढे कापराचा दीपक प्रज्वलित करतात ना, त्यांच्या कुळातील सगळेजण भगवान vishnuचे प्रिय भक्त होतात आणि अखेरीस त्यांनाही मोक्ष मिळतो.
आणि ऐक नारदा, पूर्वी काळी एक गोकुळातील गोपाळ मुलगा होता. एका कार्तिक अमावस्येच्या दिवशी त्याने आपले दैन्य सोडून दिले. श्री विष्णूच्या मंदिरात जाऊन प्रेमाने एक लहानसा दीप लावला आणि जय जय असा जोरात नामघोष करू लागला. त्या तल्लीन भावनेने केलेल्या एका लहान कृतीने तो पुढे राजराजेश्वर म्हणजे राजांचा राजा झाला. नारद मुनी हे सारं ऐकून भारावून गेले. ब्रह्मदेवांनी दोन्ही कथांचा सार सांगितला. कार्तिक महिन्यात दिवादान केल्याने पुरुषोत्तम भगवान vishnu अत्यंत प्रसन्न होतात. या काळातले एक एक दिवस पुन्हा मिळणारे नाहीत, त्यामुळे जमेल तितकं पुण्यसंचय करून घ्यावा. अगदी एक छोटा दिवा लावला तरी चालेल. तो दिवा भक्तीने तेवू द्या, तुमचं जीवन उजळून निघेल. नारदांनी कृतज्ञतापूर्वक हस्तांदोलन करून वंदन केले. त्यांच्या हृदयात आता या महिमेबद्दल किंचितही शंका नव्हती.
मित्रांनो, ही कथा जरी पुराण काळातील असली तरी आजच्या धकाधकीच्या जीवनातही तिचा संदेश तितकाच मौल्यवान आहे. आपणही कधीकधी मार्ग भटकतो, मोहाच्या अंधारात चाचपडतो. पण आठवा, एका लहान दिव्याच्या प्रकाशानेही प्रचंड अंधकार दूर होऊ शकतो. या कथेत एका पापी स्त्रीने पश्चात्ताप करून एक महिन्याचा दीपदानाचा प्रयत्न केला आणि तिचे उद्धार झाले. एका राजाने भक्तिभावाने आकाशदीप व्रत पाळले आणि त्याला वैकुंठ प्राप्ती झाली. देव अजूनही आपल्या भक्तांची वाट पाहतच असतात. आपण फक्त भावपूर्ण मनाने एक पाऊल पुढे टाकण्याची गरज असते. आजच्या आधुनिक युगात कदाचित आपण ऐहिक सुखाच्या पाठलागात अध्यात्म दूर सारत असू, पण या कथेतून शिकण्यासारखे आहे की काही क्षण देवासाठी खर्च केले तर ते आपल्या संपूर्ण आयुष्याचे रूपांतर करू शकतात. घरात रोज एक छोटासा दिवा लावा, मनापासून प्रार्थना करा. तेवढ्यानेच सकारात्मकता वाढते, पापांचे भार हलके होतात आणि जीवनार्थ गवसतो.
ही कथा सांगण्यामागचा माझा उद्देश हाच की आपण सर्वांनी याचा प्रेरणादायी विचार करावा.
माणूस कितीही पतित अवस्थेत असो, परमेश्वराची कृपा त्याला उंच उठवू शकते हे लक्षात ठेवा. भक्तीचा दिवा कायम तेवत ठेवा, कारण जिथे भक्तीचा उजेड आहे तिथे दुर्गुणांचा अंधार टिकू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्की सांगा. ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श केली असेल तर कृपया लाईक करा, तुमचे विचार आणि भावना कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व भावस्पर्शी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपल्या प्रतिसादाची मला आतुरतेने प्रतीक्षा राहील. पुढील वेळेस आणखी एका सुंदर कथेसह भेटू. तोपर्यंत भगवंताचा आशीर्वाद राहो आणि तुम्हाला कार्तिक महिन्यातल्या दीपासारखं उज्ज्वल आयुष्य लाभो. धन्यवाद.